मालमत्ता धारकांचा नगर परिषदेवर धडक मोर्चा, करदाते धडकले नगर परिषद कार्यालयावर. नगर परिषद उमरखेड यांनी दोन हजार चोवीस पंचवीस साठी नवीन मालमत्ता कर वाढ करून सामान्य गोरगरीब जनतेला न परवडणारी करवाढ अकल्पनीय व संतापजनक असून या करवाढीमुळे उमरखेडवासियांची मोठी आर्थिक पिळवणूक होणार आहे. सदर वाढीव मालमत्ता कर तात्काळ कमी करा करिता राजकीय पक्षांच्या वतीने दिनांक सत्तावीस जून रोजी नगर परिषदेवर बेधडक मोर्चा काढण्यात आला. येथील काही येथील काही मालमत्ता धारकांची प्रतिक्रिया घेतली असता नगर परिषद येथे जन्म नोंद, मृत्यू नोंद, असेसमेंट नक्कल काढण्याकरिता गेले असता तेथील कर्मचाऱ्यांनी आपण कर भरला नाही म्हणून त्यांना कागदपत्र देण्यास टाळाटाळ करत असल्याचेही सांगण्यात आले. यावेळी पुरोगामी युवा ब्रिगेडच्या वतीने सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नगर परिषद प्रांगणात जोरजोरात नारेबाजी, घोषणाबाजी देत नगरपालिका प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त केला. यावेळी शहरातील व राजकीय पक्षाचे सर्व पुढारी बेधडक मोर्चेत उपस्थित होते. कशासाठी आले होते तुम्ही?
हे कमी करायसाठी.
म्हणजे मालमत्ता कर मालमत्ता कर कमी करण्यासाठी आले, तर काय सांगितलं त्यांनी?
येत होत नाही म्हणजे पळा म्हणे इथून.
म्हणजे तुम्हाला असं धुडकावून लावलं?
हो.
चाहते हैं कि पूरी मजदूरी हमारी घर पट्टी कम होना, नल पट्टी कम होना, नल, नल का बिल कम होना चाहिए. हम लोगों के बर्तन धो के खाने वाले हैं. हमको एक एक बेटा है, हमारा बेटा पाल नहीं सकता. मजदूरी को लोगों के गांव घर को जाता, हम भी घर को लोगों के बर्तन धोने को जाते, हम भर नहीं सकते. बस चार हजार रुपए, पाँच हजार रुपए कहाँ से घर पट्टी भरेंगे? एक एक महीने की दो दो हजार रुपए बिल आने लगा, हम कहाँ से भर सकते?
घरपट्टी नहीं भरे तो जन्म तारीख.
जन्म तारीख मांग रहे, हमारे घर को नल बिल काटने को आ रहे, नल काटने को आ रहे, बिल काटने को आ रहे, हमको रहना मुश्किल कर रहे. कैसा करने का? हमने रहना कि नहीं रहना, क्या खाना, घर जाता.
कसा भरायचा? आम्ही माणस बायांचा कारभार आहे, बायाच आहे इथं. महिला काय करणार आहे इथं? म्हणते की बचत करा, बचत करा. सगळी बचत करायची, नगरपालिकेला भरायची. कुठून भरायची हे विचार करते का? आम्ही इथं आलो, टॅक्स कमी करा, टॅक्स करा कर. ते म्हणते इथं टॅक्स कमी होत नाही. बाया तीनदा तीनदा नगरपालिकेमध्ये येऊ येऊ नुसतं फिरवत येतं माणसाला की जा आता नाही, आमचे रोजी ब- कमी होते आणि आम्ही इथे येतो की हे तुझा रोज कमी झाला, आता तू काही इथे यायचं नाही कामाला. आमचे काम बी बंद व्हायले आणि आम्ही टॅक्स पण भरणार, कसा भरायचा हे तुम्ही नगरपालिकेचा विचार करायला पाहिजे. नगरपालिका आम्हाला काही कोणतीही असलं की हाकलून देते. बायाचा सगळं आहे म्हणते पन्नास टक्के, पन्नास टक्के नसताना एवढी घरपट्टी कशी का देत आहे आम्हाला?